तर आज मी रेसिपी बनवणार आहे. तर केळीची सालं तेलात टाकताच कमाल झाली. तर हे आपली केळीची साल आहेत. तर ही केळी केळी मी सोलून घेते. तर रेसिपीला सुरुवात करूया. केळीच्या सालांची तेलात टाकताच कमाल झाली. तर ही आमच्या बागेतली केळी जी मी काढली होती ती, आणि ही आता चांगली पिकली आहेत. बरीचशी केळी आम्ही खाल्लीत. तर आता ही केळी राहिली आहे. तर ह्या केळ्यांपासून आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवूया. तर ह्या केळ्यांपासून मी दोन रेसिपी बनवणार आहे, दोन वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहे. एकामध्ये मी केळीचे बांबगोळे बनवणार आहे आणि एका रेसिपीमध्ये मी केळीच्या सालीचा उपयोग करणार आहे. नमस्कार, मी चारुता, तुम्हा सर्वांना नमस्कार. चारुता रेसिपी अँड क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. केळीच्या सालींची रेसिपी बनवणार आहे. मग त्यासाठी मी ही केळी मी पहिल्यांदा धुवून घेते. ही केळी मी अजून एका पाण्याने धुवून घेते. तर केळी ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर वेगळी तर आता आपण केळीची सालं वेगळी करूया. तर आणि हा केळीचा जो पल्प आहे त्याचे मी वेगळी रेसिपी बनवणार. तर आपण केळीची सालं काढून घेऊया.
यांना वेलची केळी असं म्हणतात, त्याचप्रमाणे रसबाळ केळी असं पण म्हणतात. तर पाहू शकता तुम्ही, ही केळीची साल पातळ असतात. तर अशा प्रकारे मी केळीची सालं काढून घेतली आहेत. या ठिकाणी मी एक वाटी बेसन घेतलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार हिंग घेते मी, मीठ घेते, चवीनुसार मिरी पावडर आणि ह्याला लागणारं लसूण आणि आल्याची पेस्ट. थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे बॅटर बनवून घेऊया. तर आता हे बॅटर माझं बनवून झालं आहे. तर पाहू शकता, तर ह्या केळीच्या साली मी काढून घेतले आहेत. तर आता आपण ह्याचे पकोडे बनवायला सुरुवात करूया. तर केळीची साल मी या बॅटरमध्ये टाकून घेते. आता आपण पकोडे बनवायला सुरुवात करूया. तर आता मी हे केळीच्या सालीचे पकोडे बनवायला सुरुवात करते. तेल तापलेलं आहे, तर केळीचे पको केळीच्या सालीचे पकोडे बनवायला आपण सुरुवात करूया. तर हे केळीच्या सालीचे पकोडे चवीला तर खूप अप-, अप्रतिम लागतात आणि तुम्ही जर एकदा केला तर ते तुम्हाला परत परत करून खावेसे वाटतील. तर तेल आपलं तापलं आहे, जास्त गरम करायचं नाही, गरम करून मी गॅस कमी केला आहे.
तर हे केळीच्या सालीचे पकोडे तळून झाले, ते मी काढून घेते. वेलची केळींची साली अतिशय नाजूक असते, म्हणजे नरम असते, त्याच्यामुळे ती आतून शिजण्यासाठी वेळ लागत नाही. आणि तुम्हाला जर हे केळीच्या सालीचे पकोडे बनवायचे असतील तर ह्याच प्रकारची केळी वापरा. तर ह्या ठिकाणी केळीच्या सालीचे पकोडे गुलाबी लालसर रंगाचे मी तळून घेतले. आता आपण बाकीचे पण पकोडे तळून घेऊया.
तर बघू शकता हे पण पकोडे मी गुलाबी लालसर रंगाचे मी तळून घेतले आहेत, म्हणजे आतून संप ती साल सुद्धा छानपैकी कुरकुरीत होईल. तर हे आता मी काढून घेते आणि उरलेले पकोडे मी असेच तळून घेते. छान असे कुसकुशीत असे केळीच्या सालाचे पकोडे माझे तळून झाले आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान असे कुरकुरीत, हे बघा आवाज आवाजावरून तुम्हाला कळेल, हे छान अशी कुरकुरीत केळीच्या सालीचे पकोडे माझे बनवले आहेत मी. छान असे वेलची केळीच्या सालीचे कुरकुरीत पकोडे मी बनवले आहेत. खाताना तुम्हाला असं पण जाणव अजिबात जाणवणार नाही की हे केळीच्या सालीचे पकोडे आहेत. खूप सुंदर अशी चवी चवीला हे पकोडे लागतात. खूप छान अशी या पकोड्यांना चव लागते. केळीची साली केळीची साल फेकून न देता तुम्ही असे पकोडे बनवून अवश्य पहा आणि खा. जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.